नमस्कार, पाहूया शेअर मार्केटमधील काही ठळक घडामोडी. नजारा टेक्नॉलॉजीज. नजारा टेकची उपकंपनी नजारा दुबई एफ झेड जेस्टन टेक्नॉलॉजीज पीटीई मधील पंधरा पॉईंट शहाऐंशी टक्के स्टेक अठरा पॉईंट चार कोटींना विकत घेणार आहे. बुधवारी नजारा टेकचा शेअर अर्धा टक्क्याच्या वाढीसह नऊशे अडुसष्ट रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. विप्रो. विप्रोने जे एफ के इंटरनॅशनल एअर टर्मिनलसाठी A I enabled data strategy तयार केली आहे. बुधवारी विप्रोचा शेअर दोन टक्क्यांच्या घसरणीसह पाचशे सोळा रुपयांच्या पातळीवर बंद झाला. B P C L, Bharat petroleum corporation limited कंपनीने सांगितले की बी आर पी एल म्हणजेच भारत रिसोर्सेस लिमिटेड आणि इंडियन ऑइल यांच्या जॉईंट व्हेंचरला अबुधाबीच्या S C F E A म्हणजेच Supreme Council for Financial and Economic Affairs कडून उत्पादन सवलत मिळाली आहे. बुधवारी बीपीसीएलचा शेअर एक पॉईंट पाच टक्क्यांच्या घसरणीसह तीनशे चाळीस रुपयांच्या पातळीवर बंद झाला आहे. अदानी पोर्ट्स कंपनी गुजरातमधील कांडला बंदर येथे बहुउद्देशीय बर्थ म्हणजे मल्टीपर्पज बर्थ डेव्हलप करणार आहे. दीनदयाल बंदर प्राधिकरणाशी सवलत करार करण्यात आला आहे. हा करार तीस वर्षासाठी आहे. ही बर्थ फायनान्शियल इयर दोन हजार सत्तावीस पर्यंत कार्यान्वित होईल. बुधवारी अदानी पोर्टचा शेअर एक पॉईंट पाच टक्क्यांच्या घसरणीसह एक हजार चारशे एकतीस रुपयांच्या पातळीवर बंद झाला. टाटा स्टील. टाटा स्टील आणि युके गव्हर्नमेंट यांच्यात पोर्ट टॅलबोटवर एक करार करण्यात आलाय. पोर्ट टॅलबोटसाठी पन्नास कोटी पाऊंडच्या फंडिंगसाठी हा करार करण्यात आलाय. बुधवारी टाटा स्टीलचा शेअर एक टक्क्याच्या घसरणीसह एकशे अठ्ठेचाळीस रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. अरबिंदो फार्मा. अरबिंदो फार्मा कंपनीच्या लिडोकेन हायड्रोक्लोराईड इंजेक्शनला मान्यता मिळाली आहे. बुधवारी अरबिंदो फार्माचा शेअर एक टक्क्याच्या वाढीसह एक हजार पाचशे एकोणीस रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. हिंदुस्तान पेट्रोलियम कॉर्प कंपनीने एक्सचेंजेसला दिलेल्या माहितीनुसार विनोद यांची नवीन सी एफ ओ म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. बुधवारी हिंदुस्तान पेट्रोलियम कॉर्पचा शेअर दोन पॉईंट सात टक्क्यांच्या घसरणीसह चारशे दहा रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. ल्युपिन. ल्युपिन कंपनीने सनश्युअर सोलर पार्क सेव्हन्टीन सोबत शेअर सबस्क्रिप्शन आणि शेअर होल्डर करारावर स्वाक्षरी केली आहे. ह्या कराराची किंमत एकशे पाच पॉईंट पाच मिलियन रुपये इतकी आहे. सनश्युअर सोलर पार्कमध्ये कंपनी बेचाळीस पॉईंट एकसष्ट टक्के स्टेक खरेदी करेल. बुधवारी ल्युपिनचा शेअर अर्ध्या टक्क्याच्या घसरणीसह दोन हजार दोनशे नऊ रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. ब्रिगेड एंटरप्राइजेस लिमिटेड कंपनीने बझवर्क ब्रिगेड ग्रुपच्या माध्यमातून हैदराबादच्या बाजारपेठेत प्रवेश केलाय. ऑरो ऑर्बिट हायटेक सिटीमध्ये कंपनीने प्रीमियम उत्पादने लॉन्च केली आहेत. ब्रिगेडचा विस्तार एक दशलक्ष चौरस मीटरपर्यंत करण्याचे कंपनीचे उद्दिष्ट आहे. बुधवारी ब्रिगेड एंटरप्राइजेसचा शेअर शून्य पॉईंट बावीस टक्क्यांच्या वाढीसह एक हजार तीनशे वीस रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. इंजिनियर्स इंडिया कंपनीने एक्सचेंजेसला दिलेल्या माहितीत सांगितले की कंपनीची सध्याची ऑर्डर बुक अकरा हजार तीनशे पन्नास कोटी रुपये इतकी आहे. त्याचबरोबर कंपनीने सांगितले की एक पॉईंट पाच M P T A Mangalia refinery March दोन हजार सव्वीस पर्यंत कंपनी पूर्ण करेल. बुधवारी इंजिनियर्स इंडियाचा शेअर एक टक्क्याच्या घसरणीसह दोनशे दहा रुपयांच्या पातळीवर बंद झालाय.
विश्वराज शुगर इंडस्ट्रीज कंपनीने नऊशे नव्वद मिलियन रुपयांचे क्यू I P जारी करण्यास मान्यता दिली आहे. त्यासाठी कंपनीने सतरा पॉईंट एकावन्न रुपये प्रति शेअर किमान किंमत मंजूर केली आहे. बुधवारी कंपनीचा शेअर सहा टक्क्यांनी वाढून अठरा पॉईंट चाळीस रुपयांच्या पातळीवर बंद झाला आहे. रूट मोबाईल्स. रूट मोबाईलची प्रमोटर कंपनी प्रॉक्सिमस ओपल बारा तेरा सप्टेंबर रोजी ओ एफ एसच्या माध्यमातून अडतीस लाख शेअर्स किंवा सहा पॉईंट शून्य तीन टक्के हिस्सेदारी विकण्याची योजना बनवत आहे. बजाज फायनान्स I P O. सबस्क्रिप्शनच्या शेवटच्या दिवशी बजाज फायनान्सचा I P O त्रेसष्ट वेळा सबस्क्राईब झालाय. यामध्ये नॉन इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टरचा हिस्सा एक्केचाळीस वेळा तर क्यू I बीचा हिस्सा दोनशे सात वेळा आणि रिटेल इन्व्हेस्टरचा हिस्सा सात वेळा सबस्क्राईब झालाय. त्यामुळे बजाज I P ओच्या लिस्टिंगमध्ये मजबूत कमाई होण्याची अपेक्षा आहे. त्यामुळे बजाज फायनान्सच्या I P ओच्या लिस्टिंगमध्ये मजबूत कमाई होण्याची अपेक्षा आहे.